अवघ्या दहा मिनिटात फक्त दोन साहित्यापासून गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तेल तूप कशाचाही वापर न करता हे लाडू आज आपण बघणार आहोत. म्हणजे ते दोन ते तीन महिने अगदी आरामात राहतात, अजिबात त्याला खवट वास येत नाही. त्याचप्रमाणे गूळ शेंगदाण्याचे लाडू असल्यामुळे हे उपवासाला देखील तुम्ही खाऊ शकता. हे लाडू बनवण्यासाठी आज आपण साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करतो आहे. गूळ साखरेपेक्षा कितीतरी पटीने शरीराला फायदेशीर आहे. गूळ शेंगदाणे एकत्र खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढते. खास करून महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी आढळतं, त्यामुळे नियमितपणे गूळ शेंगदाण्याचा वापर करायला हवा. त्याचप्रमाणे अशक्तपणा देखील दूर करण्यास गूळ शेंगदाणे मदत करतं. त्यामुळे उपवासाला हे गूळ शेंगदाण्याचे लाडू आवर्जून खायला हवे. एक लाडू खाल्ला तरी अगदी एनर्जी आल्यासारखं आपल्याला वाटतं. चला तर मग फार वेळ न घालवता फक्त दहा मिनिटात दोन साहित्यापासून गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मंद आचेवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये आता मी मेजरमेंट कपचा वापर करून दीड कप एवढे शेंगदाणे घालणार आहे. मेजरमेंट कपचा दीड कप म्हणजेच आपण पाव किलो येथे शेंगदाण्याचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे किलोमध्ये प्रमाण नसेल किंवा वजन काटा नसेल, घरात असेच शेंगदाणे ठेवलेले असतात तर ते कसे मोजायचे हा प्रश्न पडतो. त्यामुळे एखाद्या वाटीचा वापर करून दीड वाटी एवढे तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरच छान अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थोडेसुद्धा शेंगदाणे नरम ठेवायचे नाहीत किंवा मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवर सुद्धा आपल्याला भाजायचे नाहीत. तर मंद आचेवर भाजल्यामुळे छान खरपूस असे शेंगदाणे भाजले जातात आणि दोन ते तीन महिने लाडू आपले छान टिकले जातात, अजिबात त्याला खवट वास येत नाही. त्यामुळे शेंगदाणे भाजताना अजिबात घाई करायची नाही. छान असे चार ते पाच मिनिटं आपल्याला मंद आचेवर शेंगदाण्यांची सालं सुटेपर्यंत आणि शेंगदाण्यांना छान असे भाजल्याचे डाग येईपर्यंत खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मंद आचेवर छान असे शेंगदाणे मी खरपूस भाजून घेतले आहेत. पाच ते सहा मिनिटं लागली मला असे शेंगदाणे भाजेपर्यंत. यातला एकाच शेंगदाण्याचं मी तुम्हाला साल काढून दाखवते. थोडेसे गरम आहेत त्यामुळे थोडेसे थंड करून घ्यायचे आणि असं साल काढून बघायचा. असं लगेचच साल ह्याचा निघाला जात आहे म्हणजे आपले शेंगदाणे छान असे भाजले गेलेत असे समजायचं. इथे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता ते लगेचच एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे शेंगदाणे थंड करायचे आहेत. शेंगदाणे थंड व्हायला सुद्धा फार वेळ लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. आपण दोन ते तीन मिनिटं वाट बघूया. इथे दोन तीन मिनिटं झाली आहेत, शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले आहेत. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण शेंगदाणे असे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची सालं सुद्धा तुम्ही काढू शकता, पण मी शेंगदाण्याची सालं इथे काढणार नाही किंवा अर्धे शेंगदाण्याची सालं थोडी थोडी काढून घेऊ शकता. तुम्हाला कसं करायचं आहे त्याप्रमाणे शेंगदाणे वाटून घेऊ शकता.
आता मिक्सरमध्ये पूर्ण आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत आणि पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचं आहे. फार बारीक आपल्याला शेंगदाणे इथे वाटायचे नाही, तर थोडीशी आपल्याला दरदरीत भरड ठेवायची आहे. इथे मी शेंगदाणे मिक्सर चालू बंद करून फिरवून घेतले आहेत आणि ते एका ताटामध्ये काढून घेणार आहे. शेंगदाण्यांचं टेक्स्चर बघा तुम्ही, थोडंसं मी दरदरीतच ठेवलं आहे. सतत मिक्सर फिरवून तुम्ही शेंगदाणे वाटले तर मात्र त्याचा गोळा होऊ शकतो, त्यामुळे मिक्सर चालू बंद करूनच शेंगदाणे आपल्याला वाटायचे आहेत. आता या शेंगदाण्यांच्या भरडमध्ये मी इथे सुरीने कापलेला गूळ घेतला आहे, तो घालणार आहे. तो गूळ किती घालायचा तर आपण इथे पाव किलो शेंगदाणे घेतलेले, म्हणजेच मी दीड कप शेंगदाणे घेतलेले, त्यासाठी समान प्रमाणात दीड कप एवढाच बारीक चिरलेला आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजेच प्रमाण चुकण्याची देखील भीती नाही, जेवढे शेंगदाणे तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. आता हा गूळ या शेंगदाण्याच्या भरडीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, पण तुम्हाला मिक्सरला फिरवायचं नसेल तर गूळ तुम्ही किसणीवर किसून घेतलात आणि ह्यामध्ये मिक्स केलात तर मग मिक्सरला फिरवायची गरज नाही. इथे मी गूळ सुरीने कापून घेतल्यामुळे मिक्सरला सर्व ही भरड आणि गूळ घालणार आहे आणि मिक्सर चालू बंद करून पुन्हा एकदा आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला वेलची पूड घालायची असेल यामध्ये तर ती सुद्धा आता घालू शकता. मिक्सरला वाटलेलं मिश्रण आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता तुम्ही टेक्स्चर बघू शकता याचं किती मस्त झालं आहे. अजिबात आपण इथे तेल तूप कशाचाही वापर केला नव्हता, तरीसुद्धा एवढे लाडू मस्त ह्याचे वळले जातात. तूपसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण अजिबात गरज नाही. शेंगदाण्याचं तेल सुटलं जातं आणि गुळाचा चिकटपणा यामुळे व्यवस्थित लाडू वळता येतात. पहा किती मस्त तेलकटपणा आला आहे आणि तुम्ही याची चकाकी बघू शकता. अजिबात तेल तूप आपण घातलं नव्हतं तरीसुद्धा असे झटपट लाडू वळले जातात. लाडू वळायला फारसा त्रास देखील होत नाही. अगदी सहज असा गोल गरगरीत लाडू मी बनवला आहे बघा. प्रमाण किती सोपं आहे या लाडूचं, त्याचप्रमाणे अगदी कोणीही बनवेल इतकी सहज सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथे वळून घेणार आहे. एकाच हाताचा जास्त वापर होतो बघा, फक्त गोल लाडू वळण्यासाठी दुसऱ्या हाताचा वापर करावा लागतो. इतके सहज लाडू वळले जातात. इथे मी सांगितलेल्या आजच्या प्रमाणामध्ये दहा ते बारा साधारण लाडू तयार होतात. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि शेवटचा लाडू सुद्धा बघा किती मस्त सहजरित्या मी वळून घेतला आहे. इथे मी मध्यम आकाराचे पाव किलो प्रमाणात तेरा लाडू बनवले आहेत आणि हा लाडू बघा अजिबात तेल तुपाचा वापर केला नव्हता आणि अगदी झटपट आपण हे गूळ शेंगदाण्याचे लाडू फक्त दोन साहित्याचा वापर करून बनवले आहेत. रोज एक जरी लाडू खाल्ला तरी अगदी तो एक प्लेट नाश्त्याच्या समान आहे.
कॅलरीज आणि ऊर्जा देखील झटपट आपल्या शरीराला मिळते. त्यामुळे लहान मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही शाळेमध्ये जाताना देऊ शकता आणि स्वतःसुद्धा खाऊ शकता. एवढा पौष्टिक हा लाडू तयार होतो. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा किती मऊसूत झाला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतका मस्त. टेक्स्चर सुद्धा खूप छान आला आहे, रवाळ असं. तुम्ही सुद्धा हे लाडू अशा पद्धतीने करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.